वैसून का गेल देवाला.
हा रामकृष्ण हरी मित्रांनो, तर आज आपल्याकडे काम आलेलं आहे दारे धरायचं गव्हाला. तर हे काम आपल्याकडे आज कशामुळे आलेलं आहे? तुम्ही म्हणाल की पुण्यामध्ये राहणारा, आळंदीमध्ये राहणारा कीर्तनकार, शाळेवरती शिक्षक आहेत, गड किल्ल्यावरती ट्रेकिंग करतात, गडाची माहिती देतात, तर आज अचानक दारे धरायला कसं काय? तर आमच्या आई वडिलांची दोघांची इच्छा होती, त्यांना रामेश्वरला जायचं होतं. आईचे धाम झालेले आहेत 2-3, परंतु आई आणि वडिलांना दोघांनाही सोबत जायचं होतं आणि नाताळाच्या सुट्ट्या, ख्रिसमसच्या सुट्ट्या आम्हाला लागल्याच होत्या. त्याच्यामुळे मग आई आणि वडिलांना दोघांनाही जायला सांगितलं. तर काल आई आणि वडील असे दोघेही रामेश्वरला गेलेले आहेत. त्यामुळे आता 10 ते 15 दिवस जे आहे ते संपूर्ण शेती आणि जनावरांचं जे आहे ते आम्हीच सांभाळणार आहोत. तर आज आपल्याला गव्हाला पाणी द्यायचं होतं. आता अर्धांगिनी आम्हाला घास कापायचा आहे खरं तर, पण ऊस घेऊन आली इकडं खायला. कामं करा जरा, कामं करा. तर दिवसभर काय काय काम आहे, कशा पद्धतीने आपण करतोय, आपल्याला ही जबाबदारी 10 ते 12 दिवसाची जमेल की नाही हे सगळं तुम्हाला यूट्यूबवरती आम्ही दाखवणार आहोत. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गडांची माहिती असेल ते तर आपण करणारच आहोत. सर्व गड किल्ले आपल्याला भ्रमंती करायची आहे, गडांचा अभ्यास करायचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा कार्यकाल आपल्याला समजून घ्यायचा आहे. परंतु थोडासा वेळ काढून पूर्वजांची जी काही आपल्या वाडवडिलांची जी शेती आहे तिच्याकडे पण आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. जर आम्हाला जर आता ही सुट्टी नसती तर आई वडिलांना दोघांना सोबत जाता आलं नसतं. तसे आई एकटी गेलेली आहे धामाला, परंतु त्यांना दोघांनाही सोबत जाण्याची इच्छा होती. तर ती ही इच्छा या ख्रिसमसच्या सुट्ट्यांमुळे पूर्ण होत आहे आणि याचा आम्हाला आनंद वाटतोय की त्यामध्ये आमचाही खूप महत्त्वाचा भाग आहे. तर आशा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडेल. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. दिवसभरामध्ये होणाऱ्या सगळ्या घटना आपण तुम्हाला दाखवणार आहोत.
आता नाही जाणार.
आपल्याकडे बाहेर धरायचं काम होतं आणि अर्धांगिनीकडे घास कापायचं. जावळ कापणीचा घास आहे. पहिल्यांदाच कापणी ज्यावेळेस करतो आपण त्यावेळेस त्याला जावळ कापणी असं म्हणतात. वेगळ्या वेगळ्या भागामध्ये वेगळे वेगळे शब्द आहेत. आमच्याकडे नगर भागामध्ये जावळ कापणी म्हणतात. जसं लहान मुलांचं जावळ आपण काढतो, पहिल्यांदा केस ज्यावेळेस कापतो त्याला जावळ काढणं म्हणतात. तसंच घास सुद्धा ज्यावेळेस पहिल्यांदा कापतात तर त्याला जावळ कापणी असं म्हणतात. तर जावळ कापणीचा घास एकदम हळू कापावा लागतो, उपटला नाही पाहिजे आणि ते पण वरून पण कापला नाही गेला पाहिजे, एकदम खरडून कापला गेला पाहिजे. त्यावेळेस तो घास जो आहे तो वर्षानुवर्ष कमीत कमी 3 वर्ष तरी घास टिकतो, नाहीतर मग व्यवस्थित नाही कापला तर तो घास व्यवस्थित राहत नाही.
तर अशा पद्धतीने आपलं काम संपवून आपण घरी आलो आणि येता येता आजीसोबत थोड्याशा गप्पा मारल्या.
काय काम करते?
सरपण काढते.
हा.
आता संध्याकाळच्याला सकाळची.
तुझ्याकडं कस काय आला सरपणाचं काम? सून कुठं गेली? सून कुठं गेली तुई?
मैसून का?
हा.
गेली देवाला.
कुठं?
आता कुठं सांगू बाबा तुला.
गॅस आहे तरी सरपण काढी ती बाई.
मग काय कर, सकाळच्या लागल ना बाबा आपल्याला.
हा, बरोबर आहे.
त्याला काढायचं इकडला लाकडं आहे सारं.
हा, हळूच काढ. हा.
घरी आल्यानंतर भाच्यानी आणि आम्ही दोघांनी मिळून जनावरांसाठी ऊसाची कुट्टी तयार केली. कुट्टी तयार झाल्यानंतर ती आपण जनावरांना टाकली आणि त्यानंतर फ्रेश होऊन आपल्या संध्याकाळचे जे क्लास असतात, संस्कृत वर्ग असतात, ते संस्कृत वर्ग आपण घेतले.